नमस्कार मंडळी, अमेरिकेत सासूबाई सासरे निघताना भारतात माझे दीर शंतनू आणि जाऊ अश्विनीने सगळी छानपैकी तयारी करून दिली. व्हिडिओमध्ये आमचं नाशिकचं घर तुम्हाला दिसत आहे. सगळ्या बॅग्स व्यवस्थित भरून दिल्या. लांबचा प्रवास होता. प्रवासात आई भाऊंना खाण्यासाठी सोबत ठेपले, बटाट्याची भाजी, चिवडा करून दिला. सासूबाईंना आम्ही आई आणि सासऱ्यांना आम्ही सगळेजण भाऊ म्हणतो. त्यांची पाच महिन्यांची सगळी औषधं आणून दिली. तसंच त्याचं पॅकिंग व्यवस्थित करून दिलं. आणि दिनेश काका, स्वाती काकूसुद्धा आलेले होते. स्वाती काकू म्हणजे माझ्या चुलत सासूबाई आहेत. त्यांच्या मुलाचं नुकतंच लग्न झालं. लग्नाचा आहेर त्यांनी आमच्यासाठी इकडे पाठवला. तसंच माझ्या मुलाला त्यांच्या हातची खोबऱ्याची चटणी आवडते, ती करून पाठवली. नागलीचं पीठ करून पाठवलं. आणि जी नवीन जाऊ आहे तिच्या माहेरीसुद्धा मिस्टरांना जेवायला बोलवलं होतं. त्यांनीसुद्धा मला लग्नाची साडी आणि गिफ्ट पाठवलं. तसंच अजून चुलत ज्या सासूबाई आहेत त्यांचं नाव सुनंदा काकू आहे. त्यांनी भरपूर सारे नागलीचे पापड आमच्यासाठी पाठवले. माझी जाऊ नेहाने ढोकळ्याचं पीठ करून पाठवलं, चटणी पाठवली. आणि चाळीसगावची माझी जाऊ आहे पद्मश्री, हिने गिफ्ट पाठवलं. अश्विनीने मला काय काय हवं आहे हे विचारून त्याची लिस्ट केली. तिच्या ऑफिसमधनं जसा तिला वेळ होईल तशाप्रमाणे सगळ्या वस्तू आणून ठेवल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ती साड्यांच्या दुकानात गेली साड्या खरेदी करायला, तेव्हा तिने मला आणि राधिकाला व्हिडिओ कॉल करून आमच्या पसंतीच्या साड्या घेतल्या. आम्हाला दोघींना खूप सारे तिने कुर्ते पाठवले. माझ्या मुलीने हक्काने आधीच काकूला आणि तिच्या चुलत बहिणीला गार्गीला भारतातनं काय काय हवं आहे ते सांगितलं. गार्गीने तिची सगळी छान शॉपिंग करून दिली. अश्विनीने महालक्ष्म्यांसाठी ब्लाऊज पीस, सुवासिनींना देण्यासाठी छोटे पाऊच, गडावरचं देवीचं कुंकू, तसंच थालपीठाची भाजणी करून पाठवली. जावेच्या बहिणीने सोनीने बेसनाचे लाडू करून पाठवले. खूप छान लाडू ती बनवते. तसेच माझ्या सगळ्या ज्या मामी सासूबाई आहेत, माधवी मामी, ललिता मामी, विद्या मामी, उत्कर्षा मामी, हर्षदा मामी यांनी सगळ्यांनी त्यांच्या हाताने बनवलेली पिठं खाऊ आमच्यासाठी पाठवला. तांदळाचे लाडू, सातूचं पीठ, लाह्याचं पीठ, मेथकूट, भाजणी, उपासाची भाजणी, शेवया, सोनपापडी सगळं आवर्जून त्यांनी पाठवलं. त्यांच्या सुना रेणुका आणि महिनेसुद्धा सगळं आवर्जून पाठवलं. आणि नणंद सोनी हिने खूप छान पत्र लिहून पाठवलं. तसंच मोत्यांची पावलं आणि गिफ्ट पाठवलं. नंतर अजून माझी जी नणंद आहे आरती, हिने राधिकाला, मला आणि श्रुतीला खूप छान तिच्या हातानं तोरण बनवून आम्हाला तोरण पाठवलं. माझ्या बहिणी आहेत वर्षाताई, मेधा यांनी मिस्टरांना, भावाला, राधिकाला आणि मुलांना कपडे, तसेच मला आणि राधिकाला त्यांनी बांगड्या पाठवल्या आणि भरपूर खाऊ पाठवला.
मोठ्या बहिणीने राजगिराचं उपवासाची भाजणी ह्याची पिठं पाठवली. तसंच शंतनूने आणि अश्विनीने शेवटच्या दिवशी आमच्या सगळ्यांसाठी काजू कतलीचे बॉक्स घेतले सागर स्वीटमधले आणि ते पाठवले. चिवडा पाठवला नाशिकचा. तसंच राधिकाचे वडील आले होते भेटायला माझ्या मिस्टरांना. राधिकाच्या वडिलांनी आणि भावाने मिस्टरांना खाऊ दिला होता, तो सगळा घेऊन आले. आणि हे सगळं सामान इकडे आल्यानंतर, हे सगळे सुखरूप इकडे पोहोचल्यानंतर दोन दिवस सगळं सामान आम्हाला बघायला आणि ठेवायला लागले. बघून सगळं सामान खूप खूप आनंद झाला आणि ह्यातच सगळं पोट भरून गेलं होतं. धन्यवाद.